नमस्कार. दिनांक 14 May-2025, वार बुधवार. आजचे पंचांग आपण बघणार आहोत. त्यापूर्वी पंचांग म्हणजे काय याची थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण या 5 अंगांची माहिती ज्यामध्ये असते त्याला पंचांग असे म्हणतात. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर वळूया आपल्या पंचांगाकडे. शालिवाहन शके 1947, विश्वावसुनाम संवत्सर, उत्तरायण, ग्रीष्म ऋतू, वैशाख मास, कृष्ण पक्ष, तिथी द्वितीया, अनुराधा नक्षत्र सकाळी 11:47 पर्यंत आहे. त्यानंतर ज्येष्ठ नक्षत्र सुरू होत आहे. परिघ योग सकाळी 6:34 पर्यंत आहे. त्यानंतर शिव नक्षत्र सुरू होत आहे. तैतिल करण. सूर्योदय सकाळी 6:06, सूर्यास्त सायंकाळी 7:04. चंद्र राशी वृश्चिक. शुभकार्यांसाठी आजचा दिवस दुपारी 12 वाजेपर्यंत चांगला आहे. आपणा सर्वांचे शुभसंकल्प सिद्धीस जावो. शुभम भवतु.